नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्र, खूपच सुंदर अशी जागा आहे, निसर्गाच्या सानिध्यात असलेली, तसेच गावच्या मुख्य डांबरोडला लागून असलेली संपूर्ण सपाट व संपूर्ण मातीची जागा आज आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्र, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणच्या असून मलकापूर राजापूर या हायवेपासून आपली जागा अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर आहे. मित्र, या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपली जागा गावच्या मुख्य डांबरोडला तसेच ST बस रूटला लागून आहेच. तसेच आपल्या जागेपासून वाडीवस्ती देखील खूपच जवळ आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी राहू शकता. संपूर्ण जागा ही सपाट आहे, लाल मातीची आहे आणि कसदार अशी जागा आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये कोणत्याही प्रकारची शेती नक्कीच करू शकता. मित्र, या जागेच्या आजूबाजूस खूप मोठ्या प्रमाणात ऊस शेती केली जाते. त्यामुळे आपण देखील या जागेमध्ये थोडीफार नांगरणी जरी केली तर आपण या जागेमध्ये भात शेती म्हणा, फळबाग लागवड, भुईमूग, भाजीपाला किंवा ऊस शेती करून देखील या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा नक्कीच कमवू शकता. मित्र, या सपाट व लाल माती असलेल्या तसेच वाडीवस्तीपासून जवळ व नदीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 1 एकर असून सिंगल ओनर, सिंगल 7/12 व वर्ग 2 स्वरूपाची ही जागा आहे. या जागेमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस देखील डेव्हलप करू शकता. मित्रो, 1 एकरचा छोटासा स्मॉल प्लॉट आहे, त्यामुळे या स्मॉल प्लॉटला आजच आपली साईट व्हिजिट बुक करा, कारण कोल्हापूर जिल्ह्यात असा डांबर रोड टच तसेच ST बस रूटला लागून असणारा स्मॉल प्लॉट आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हाच या प्लॉटसाठी आजच आपली साईट व्हिजिट बुक करा व हा प्लॉट पाहून आपणास हा प्लॉट आवडल्यास हा प्लॉट विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील फार्म हाऊस प्लॉट विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, या जागेचे आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या जागेपासून नदी ही अवघ्या 200 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे या नदीतून आपण पाईपलाईनद्वारे देखील या जागेस पाण्याची व्यवस्था करू शकता. मित्रो, 12 महिने वाहणारी नदी आहे, त्यामुळे 12 महिने मुबलक असे पाणी आपणास या जागेस मिळणार आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये ऊस शेती, नाचणी, गहू, सूर्यफूल किंवा आपण या ठिकाणी फुलांची शेती देखील करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा कमवू शकता. वाडी वस्ती जवळ आहे, त्यामुळे या वाडी वस्तीतून 4 ते 5 पोलमध्ये या ठिकाणी आपण या जागेस लाईटची देखील व्यवस्था करू शकता. लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, या जागेपासून प्रसिद्ध पर्यटन स्थळ पावनखिंड 22 किलोमीटर, गेरवडे डॅम 16 किलोमीटर, तर कोल्हापूर शहर हे 60 किलोमीटर व शाहूवाडी हे 33 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील आपली जागा उत्तम अशी जागा आहे. त्यामुळे अशी जागा विकत घेण्याची नामी संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, या जागेची किंमत ही आम्ही फक्त आणि फक्त 7 लाख रुपये प्रति एकर सांगितलं असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यात अशी नदीजवळ तसेच ऊस शेतीस उपयुक्त असणारी व गावच्या मुख्य डांबरोड असणारी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. कारण अशी जागा आपण ऊस शेतीसाठी उपयुक्त असणारी जागा कोल्हापूर जिल्ह्यात शोधत असाल तर कमीत कमी आपणास 10 ते 12 लाख रुपये नक्कीच मोजावे लागतील. परंतु आम्ही जागा खास आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका.
मित्र, ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टीच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्र, आपणास ही जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तसेच आमच्या 91 property YouTube चॅनलला फॉलो देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.